Nobody look back. Them say, run the track, run the track, hey, run the track and nobody look.
अगं सुनबाई, कोलगेट कुठं आहे?
अव ते ते- तिथं तिथंच असेल की कोलगेट खाली पडले का बघा.
सुनबाई, कोलगेट अशी का दिसती?
अव कंपनीनं तयार केली आ, ब- क- कसली काय असं ना, दात पांढरं निघलं म्हणजे बस की. हा चका वचन करून ठेवलाय, दात धुवून घासून झाला असेल तर या मग चा गरम करून देते. सासूला मी कवचन बोलते तरी सासू का बोलू नाही ग. उगवल्या ज्योती ओवाळते गौर योग, वेड्या बहिणीची वेडी ग माया, कसली भारी दिसते मी माय. आता काय खरं नाही, सासू माझी सारं माहेरची माणसं गोळा करेल एवढ्या एवढ्याशा कोलगेट साठी. दातच घासायचे तर ना, ह्यानं बी पांढरच दात निघतात आहे आणि निरम्यानं बी पांढरच दात निघतात आहे. निरमा भरून ठेवते ह्याच्यात मी. आत्या.
Nobody look back. Them say, run the track, run the track, hey, run the track and nobody look back. Run the track, run the track.